श्री स्वामी समर्थ. सकाळ सकाळचा पहिला क्षण म्हणजे घरामध्ये शांतता असते आणि त्या शांततेत जर एकच आवाज घुमला की श्री स्वामी समर्थ शरणम मम, तर त्या घराचं भाग्य बदलायला वेळ लागत नाही. स्वामींचा मंत्र जप सकाळी का करायचा, तर हे फक्त धार्मिक कारण नाही, तर यामागे खोल आध्यात्मिक आणि मानसिक शक्ती आहे. सकाळी तुम्ही जेव्हा झोपेतून उठतात तर त्यावेळेला वातावरण शुद्ध असतं, नकारात्मक शक्ती कमजोर असतात आणि सकारात्मक ऊर्जा सहज ग्रहण होते. अशा वेळी स्वामींचा मंत्र जप केला तर तो थेट मन, बुद्धी आणि आत्म्यावर परिणाम करतो. घरामध्ये रोज सकाळी मंत्र जप सुरू असेल तर घरातील क्लेश, भांडणं, तणाव आपोआप कमी होतात, कारण स्वामींच्या नामस्मरणाने घरात एक अदृश्य सुरक्षा कवच तयार होतो. ज्यांच्या घरात पैसा येतो पण टिकत नाही, सतत जीवनात अडथळे येतात, काम अर्धवट राहतात, अशा लोकांनी खास करून सकाळी स्वामींचा मंत्र जप घरात लावावा. स्वामी समर्थ महाराज म्हणतात की नाम घेतलं की मी तिथे उभा राहतो, म्हणजे तुम्ही मंत्र म्हणताय आणि स्वामी स्वतः तुमच्या घरात उपस्थित आहे. यापेक्षा मोठं संरक्षण काय असू शकतं? सकाळी मंत्र जप केल्याने मन शांत राहतं, दिवसाची सुरुवात सकारात्मकतेने होते, निर्णय योग्य होतात, अपयशाचं भय कमी होतं आणि हळूहळू नशीब बदलायला लागतं. फक्त एक नियम लक्षात ठेवा की मनापासून जप करा, घाईघाईमध्ये करू नका. घरातल्या सगळ्यांनी शक्य असेल तर एकत्र बसून स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र जप करा, तर त्या घरावर स्वामींची कृपा स्थिर होते. तर भक्तांनो, आजपासून एक प्रयोग करून बघा की रोज सकाळी फक्त 5 मिनिटं स्वामींचा मंत्र जप करा आणि मोबाईलमध्ये पण मंत्र जप लावून द्या आणि मग बघा 21 दिवसात तुमच्या आयुष्यात झालेले बदल तुम्ही स्वतः अनुभवाल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.